नमस्कार मैत्रिणींनो, Seema's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्रात आपण आषाढ महिन्यात जे आपण पदार्थ करतो त्यामध्ये आपण kapnya, चकल्या आणि देवीला नैवेद्याला आपण थालीपीठे, उसळ असं बनवतो. तर इथं आज मी kapnya करते. तर आता मी इथं 2 कप गूळ घेतलेला आहे आणि त्या गुळामध्ये एक अर्धा वाटी पाणी घेऊन आपल्याला तो गूळ भिजत ठेवायचा आहे. जर तुमचा हा गूळ जर पटकन विरघळत नसेल तर तुम्ही थोडा गरम करूनही घेऊ शकता. तर आता हे माझं मिश्रण जे आहे ते वितळलेलं आहे गूळ, त्यामुळे मी आता छान असं चाळणीनं तो गाळून घेतलेला आहे. त्यामध्ये खडे जे असतील तर ते आपले बाजूला होतात, यासाठी आपल्याला हे गाळून घ्यायचे. यामध्ये मी घातले 1.5 चमचा इतकं मीठ आणि याच आता मिश्रणामध्ये जेवढं मावेल एवढ्या इतपत मी कणिक आणि बेसन पीठ घालणार आहे. तर इथं मी सुरुवातीला 3 कप इतकं कणिक घेतलेली आहे आणि 1 कप इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे मिश्रण आता मी मळून घेते. तर आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये जेवढी कणिक मावेल एवढी मी घालणार आहे. तर आता तुम्ही पाहू शकता हे असं आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण सैलसर जर तुम्ही मळलं गेलं तर ते आपल्याला लाटताना छान असं लाटता येत नाही, त्यासाठी आपल्याला घट्ट असं मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. जे महाराष्ट्रीयन जे पारंपरिक पदार्थ आहेत यामध्ये आपण कापण्यांचा समावेश होतो. तर आता kapnya बऱ्याच जणांना आवडतात, कुणाला आवडत नाहीत, पण हा पदार्थ जो आहे ना तो आषाढ महिन्यात तळला जातो. कारण आषाढ महिन्यात जे आपलं वातावरण जे असतं ते थंड असतं, त्यामुळं हे आपल्याला उष्णता निर्माण करणारे असे पदार्थ आपण खाण्यात वापरतो. तर यासाठी आपण गोड पदार्थ आपल्याकडून जास्त खाल्ले जातात, म्हणून आपण हा आज मी कापण्यांचं केलेलं आहे. आता हे मिश्रण करताना मला हे अजून माझं हे मिश्रण जे आहे ते पातळसर वाटते, तर यामध्ये अजून मी 1 ते 3 कप जे आहेत ते पिठाचे मी मिक्स करणार आहे, म्हणजे हे आपल्याला घट्टसर असं बनेल. तर पाहू शकता तुम्ही, माझं छान असं मळून मी घेते आणि चुरून चुरून आपल्याला हे असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर इथं माझं मिश्रण हे करून झालेलं आहे. तर मी हे 1 तासासाठी असं भिजवण्याकरता ठेवते. तुम्ही ज्यावेळेस मळलेली कणिक किंवा कोणतंही पीठ जे असतं ते जे आपण भिजवण्यासाठी ठेवतो तेव्हा ते छान 1 तासानंतर किंवा अर्ध्या तासानंतर ते छान फुलून येतं आणि ते आपल्याला छान लाटताही येतं. तर इथं मी जे 6 असे गोळे बनवते. तर या मिश्रणाचे आपले 6 ते 7 गोळे तयार होतात. आपल्याला ही कापणी जी आहे ती आपल्याला पातळसर, तुम्हाला जर कडक कापणी हवी असेल तर तुम्ही पातळसर लाटू शकता. म्हणजे पातळसर लाटल्यानंतर कापणी ही कडक अशी होते आणि तुम्ही जाड जर लाटलं तर ते मऊ अशी आणि खुसखुशीत अशी होते. तर तुम्हाला हवी तशी तुम्ही लाटू शकता. तर इथं मी मीडियम अशी लाटते लाटिंबी लाटताना, कारण मला जास्त जाडही नको आहे आणि जास्त पातळही नको आहे, अशी मी ही लाटून घेते. तर पाहू शकताय माझी इथं लाटी आहे ती लाटून झालेली आहे. तर आपण जी फिरकीची जी चमचा असतो आपला फिरकीचा, त्या चमच्यानं मी इथं कापणीच्या आकाराची लाटून घेते आणि कापूनही घेते. तर छोट्या छोट्या साईजमध्ये असं आपल्याला तिरकं तिरकं असं कापून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा आकार आपल्याला कापणीसारखा होतो. तर पाहू शकताय तुम्ही माझी अशी छान अशी लाटी मी लाटली गेलेली आहे. पीठ छान भिजल्यानंतर जास्त अशा प्रमाणात चिरा पडत नाहीत. त्यासाठी आपल्याला जे आपण मळून घेतलेलं जे पीठ आहे ते 1 तासासाठी असं छान भिजत ठेवायचं असतं. याला जी लावलेली खसखस जी आहे ती आपण सुरुवातीलाच लावायची असते आणि पिठाचाही न वापर करता ही कापणी आपल्याला लाटायची असते. नंतर जर तुम्ही खसखस जर लावली तर ती खसखस निघून जाते. यासाठी सुरुवातीलाच पीठ न लावता अशी आपल्याला ही लाटी लाटायची असते. आपण थोड्या थोड्या करून दोन दोन अशा लाट्या ज्या आहेत त्याच्या kapnya तयार करून घेऊयात आणि नंतर त्या आपण तळून घेऊयात. कारण जास्त जर तुम्ही जर एकदम लाटून जर ठेवली तर ती सुकून जाते. यासाठी आपण दोन दोन अशा लाट्यांच्या kapnya तयार करून घेणार आहोत. आता पाहू शकता इथं मला अजिबात पिठाचा वापर करण्याची गरज नाही, इतकं छान हे पीठ असं भिजलेलं आहे. तर जाडसर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही जाडसरही लाटू शकता. आता ही लाटलेली जी दुसरी माझी लाटी आहे ती मी कापून घेते. तर पटपट अशा होणारा हा पदार्थ आहे. अगदी 1 ते 2 तासामध्ये आपल्या kapnya तयार करून होतात आणि खायला किंवा मुलांच्या डब्याला देण्यासाठीही किंवा घरात जर तुमच्या लहान मुलं असतील तर त्यांनाही खाण्यासाठी हा छान असा पदार्थ आहे. यात आपण साखरेचा वापर करत नाही आणि पौष्टिक असा आपण गूळ यात वापरल्यामुळं हा पदार्थ खाण्यात असावाच.
तर इथं माझ्या या अशा दोन लाटिंब्या आहेत, त्या कापून आणि झालेल्या आहेत. तर आता मी या आता गरम तेलामध्ये तळून घेते. तर इथं मी कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं होतं. तर यामध्ये मी हे आपले तयार ज्या आपण kapnya लाटलेल्या आहेत त्या मी तळून घेते. तर kapnya तळताना आहे ना जास्त लालसर नाहीत करायच्या, कारण गुळामुळे आहे ना जास्त kapnya लाल होऊ शकतात. त्यामुळे थोड्या अलीकडंच आपण अशा गुलाबी गुलाबी कलरवर आपण kapnya तळून घ्यायच्यात. पाहू शकताय तुम्ही, छान असा kapnya आपले तयार झालेले आहेत. तर जास्त मोठाही गॅस नाही ठेवायचा आणि जास्त कमीही नाही ठेवायचा, मीडियम अशा गॅसवर ह्या kapnya सगळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. जर तेल थंड झालं असेल तर तुम्ही थोडं ते गॅस वाढवू शकता. आता इथं माझ्या kapnya तळत आलेल्या आहेत आणि आपण ह्या kapnya तळल्यानंतर सुद्धा त्याची प्रक्रिया चालूच असते, त्यामुळे त्या काढल्यानंतर सुद्धा थोड्याशा लालसर होतात, त्यामुळे थोड्या आपण अलीकडंच अशा तळून घेतोय. आता पाहू शकताय तुम्ही, छान अशा kapnya तळून झालेल्या आहेत. इथे माझा आहे एक जो घाणा आहे तो तळून झालेला आहे आणि आता मी माझ्या ह्या kapnya आहेत त्या सर्व करते. फार सुंदर अशा लालसर छान असा कलर आलेला आहे कापण्यांना. तर थंडीच्या दिवसात हा पदार्थ आपण आवर्जून करून खावा. पिझ्झा बर्गरपेक्षाही छान अशा लागणाऱ्या ह्या kapnya. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास चॅनल Subscribe करा, लाईक करा, शेअर.